नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंद जावो ही स्वामींची चरणी प्रार्थना. तर आज बघा मी व्हिडिओला सकाळी सुरुवात केली बघा 9 वाजता आणि इथं बघा छकुली आहे, स्वरा आहे. तर आज विशेष असं म्हणजे बघा, तर रोज तुम्हाला मी माझं रुटीनच शेअर करत असते किंवा क्लिनिंगचे ब्लॉग असतात, भांडी क्लिनिंग वगैरे टिप्स असतात. तर आज म्हटलं की आज बाहेर जाताना तर कसं बाहेर जाताना मी आधी काय काय तयारी करते हे तुमच्याबरोबर शेअर करावं. तर बाहेर जाताना काय एक काम नसतं, उलट जास्त कामं ॲड होतात, प्लस होतात, जास्त कामं ॲड होतात. बाहेर जायचं म्हटलं तर काय एक काम सांगण्यासारखं नाही आहे. तर आज तुम्हाला बघून मटण बघून तुम्हाला वाटत असेल की आज मटण आणलेलं आहे, तर हो, आज मटण आणलं होतं. आणि आज रविवार म्हणजे संडे वगैरे नव्हता, पण खायसाठी काय संडेच दिवस लागत नाही. तर त्यांना म्हणजे माणसाची इच्छा झाली की आपण घेऊन येतो खाण्यासाठी, आणि ह्यांना मटण आवडतं. तर माझे उपवास असल्यामुळं मी काय खात नाही. तर इथं बघू शकता तुम्ही, सकाळी सकाळी उठलेले आणि नंतर मग बाहेर जायचं म्हणून मग घरातले जर सगळे कामं आधी असतातच आपल्याला, की असं काय नाही की बाहेर असं जायचं किंवा कुठला जरी दिवस सुट्टी जरी असली तरी आपली कामं काही कमी होत नाहीत. तर इथं बघू शकता तुम्ही, स्वरा पण सांगते बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणते. तर नक्की सगळ्यांनी तिचं पण ऐका आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर इथं तुम्हाला सांगितलंच मी की मटणचा रस्सा बनवला होता आणि सुकं पण मटण बनवलं होतं, रस्सा पण बनवला होता आणि सोबतच बाजरीची भाकरी होती. आणि बाजरीची भाकरी आणि टोमॅटो कांदा हे तर लागतंच. आणि इथं बघा जेवण वगैरे आवरून घेतलं आणि सकाळची कामं वगैरे पण सकाळीच म्हणजे फरशी पुसणं, लोटझाड, इथून ते सगळं देवपूजा वगैरे ही कामं सगळी आवरलेली होती. म्हटलं की तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं दाखवत बसत नाही. तर आज मटण पण ह्यांनी घेऊन आलेले आणि मटण म्हटल्यानंतर खूप असं म्हणजे जास्त मला वाटतं की वेळ जातो, तर भांडी वगैरे खूप तेलकट होतात. मग ते सगळं आवरलं आणि इथं बघू शकता बाहेर जायचं आहे त्यासाठी मी रेडी पण झाले होते आणि हा टॉप घातला होता. तर हा टॉप मला म्हणजे इतकं मी तुम्हाला दाखवते तर तुम्हाला वाटेल की इतकं काय आहे, तर ह्या टॉपमध्ये खूप काही आहे. म्हणजे दिसायला तर प्लेनच आहे, इतकी काय डिझाईन वगैरे नाही, पण ह्यांनी मला तो सरप्राईज म्हणून गिफ्ट दिला होता. म्हणजे कधीच त्यांनी सरप्राईज वगैरे देत नाहीत, बड्डे असला किंवा काही ॲनिव्हर्सरी असली तरी त्यांनी मला म्हणजे गिफ्ट वगैरे काही देत नाहीत. पण कसं काय काय माहीत असं अचानकच ते टॉप घेऊन आले आणि मला खूप आवडलं होतं. म्हणजे माझ्याकडे इतके टॉप आहेत ना, म्हणजे बाहेर जर कुठं आपण गेलो की घेऊन येतोच आवडला की टॉप. पण ते त्यापेक्षा मला वाटतं जर एखादी वस्तू आपल्याला नवऱ्याने जर आपल्याला गिफ्ट म्हणून सरप्राईज म्हणून जर दिलं तर ते खूप म्हणजे खूप आवडतं. कोणाला नाही आवडणार, म्हणजे प्रत्येकाला आवडतच असतं. पण ह्यांना तशी सवय नाही, ह्यांनी काही सरप्राईज वगैरे काही गिफ्ट असं देत नाहीत. म्हणजे आमचं आम्ही दोघं बरोबर जातो आणि बाहेर घेऊन येतो. पण ह्या वेळेला त्यांनी घेऊन आलेले आणि बघू शकता तुम्ही खूप छान होता टॉप. पण मला खूप ते म्हणजे भारी वाटत होतं. इतक्या टॉपमधून तोच मला खूप म्हणजे तो मी म्हणजे सहजासहजीच किती तर टॉप माझ्याकडे आहेत, पण ते मी वर्षानुवर्ष आहेत आणि ते मी फेकून देत नाही कारण फाटत नाहीत. आणि हा तर मी अगदी जपून ठेवीन बघा. खूप छान होता, मला खूप आवडला होता. प्लेन होता आणि अंगाबरोबर बसला होता, त्याला फिटिंगची पण काही गरज नव्हती. स्लीव्ज पण त्याचे तुम्हाला दाखवले बघा मी, भारी होते. तर आज बाहेर पण जायचं होतं कुठंतरी, त्यासाठी म्हटलं की चला तो टॉपच आपण घालूया. आणि इथं स्वराज मुलीला पण मी रेडी करून बसवलं होतं. त्यांच्या आंघोळ वगैरे पण त्यांना मी घालून घेतले होतं. जेवण वगैरे झाल्यानंतर आधी जेवण करायला लावलं, कारण की जेवणाला खूप वेळ लागतो. म्हणलं की दिवस तिथंच जाणार. मग जेवण वगैरे झाल्यानंतर मी आवरलं, त्यांचं आवरलं आणि नंतर मग म्हटलं की बाहेर जाऊया. आणि बाहेर जाण्याचं खरं खास कारण म्हणजे काही नव्हतं असं, म्हणलं चला जाऊया. आणि ह्यांना म्हणजे तुम्हाला सांगितलंच मी, कधी असं म्हणजे संडेच्या व्यतिरिक्त कधी ह्यांना सुट्टी नसते, पण त्यांनी त्या दिवशी सुट्टी घेतली होती. आणि मग सुट्टीचं चला म्हणलं एक दिवस तर असावा आपला, नेहमी काय आहेच आपल्या पाठीमागं कामं वगैरे असतातच. त्यासाठी आधी स्पेशल असं मटण ते घेऊन आले, त्यांच्या आवडीचं मी त्यांना छान असं बनवून दिलं. त्यांनी मला सरप्राईज गिफ्ट पण दिलं आणि बाहेर गेलो. आणि फिरायला गेल्यानंतर मग बाहेर इथं दिसेलच तुम्हाला, इथं असं नारळाचे झाड आहेत बघा, कोंब आलेले नारळ आहेत खाली. आणि हे काही लावण्यासाठी वगैरे नाही, तर हे खात होते. मला पण पहिल्यांदा नवलच वाटलं बघून, का तर मी ह्याच्या आधी काही बघितलं नव्हतं. मला वाटलं लावायसाठी झाड असेल, म्हणजे ते कोंब आलेले झाड आहेत, पण ते जे नारळ होते ते त्यांनी फोडून खाण्यासाठी ठेवले होते विकत. आणि इथं बघू शकता तुम्ही, ह्यांनी तर कधी व्हिडिओमध्ये येत नाहीत, म्हटलं की त्यांनासुद्धा थोडंसं दाखवावं व्हिडिओमध्ये, काही बोलत वगैरे तर नाहीतच, म्हटलं की थोडंसं शूट करावं, कारण की बऱ्याच जणांना असं वाटतच असणार आहे की म्हणजे मिस्टर माझे एवढे व्हिडिओमध्ये नसतात. तर बाहेर जाऊन आल्यानंतर बघू शकता तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे आणले होते आणि इथं ड्रायफ्रूटच खात बसले होते. आणि खरं तर म्हणजे तुम्हाला म्हणलंच मी एक दिवस सुट्टी, म्हणजे सुट्टी तर कसली 5 वाजेपर्यंत काहीतरी म्हणजे हाफ डे घेतला असेल मला वाटते. नंतर त्यांना जावंच लागलं होतं दुकानमध्ये, कारण की दुकान आहे ते तर काही आपलं स्वतःचं नाही, म्हणजे पार्टनरशिपमध्ये पण नाही, दुसऱ्याचं दुकान आहे. मेल्टिंगचं काम करतात ह्यांनी आणि ते दुसऱ्याचं दुकान असल्यामुळे तिथं काय आपल्याला जसं आपल्या इच्छेनुसार होत नसतं. जसं म्हणजे दुकानातून फोन आला होता, त्यामुळे त्यांना जावं लागत होतं.
आणि तरी पण मग म्हणजे पूर्ण दिवसच असावा घरात काय असं काही नाही, अर्ध्या दिवसात तरी निदान म्हणजे खूप छान वाटलं मला. कारण की रोज असतेच धावपळ, लहान पोरांच्या मागेही आहे किंवा माझ्याही मागं असतेच, किंवा ह्यांचं तर रोजचीच धावपळ असते. एक दिवस जरी असा एकमेकांना आपण दिला ना म्हणजे खूप भारी वाटतं. बघू शकता इथं सगळ्यांनी ड्रायफ्रूटच खायला घेतलेलं आहे. चकलीला तर फुटतच नव्हतं ते, तिनं ते काय घेतलं होतं, अक्रोड घेतला वाटतं आणि खात होती. आणि म्हणलं की चला ते दोघं तिघं सगळे खात होते तर मला पण खावं वाटले आणि मी पण खाल्लं. आणि ड्रायफ्रूट खाल्लेलं खूप चांगलं असतं. आणि ड्रायफ्रूट म्हणजे खूप महाग आहे, सगळं मिक्सिंगच होतं इथं, तर म्हणून येता येता ते पण घेऊन आले ड्रायफ्रूट पण. आणि मेन म्हणजे बाहेर जाण्याचं काय कारण आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच मी कशासाठी गेलो होतो. व्हिडिओ नक्की असंच कंटिन्यू करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. तर हे बघू शकता इथं ह्या अशा प्रकारे उशी घेऊन आलेले बघा. उशी होत्या आधीच्या, पण त्या खूप अशा मोठ्या होत्या आणि त्या मानाला असं म्हणजे घेतल्या ना उशी तर मानाला खूप सकाळी त्रास होत होता, असं अवघडल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे ह्या उशी आणल्या आणि सोबतच उशीच्या कवर पण घेतलेल्या आहेत बघा. आणि उशी अशा कलरच्या होत्या, छान आहेत का नक्की कमेंट करून मला सांगा. आणि कशा प्रकारच्या हे बघा इथं कवर पण अशा प्रकारच्या ग्रीन कलरमध्येच मी घेतले होते, छान वाटले मला. तुम्हाला आवडले का नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं बघू शकता ह्याच कारणामुळं मग बाहेर गेलो होतो, उशीचे कवर पण आणायचे होते आणि उशा पण घ्यायच्या होत्या, सोबतच काहीतरी टॉप वगैरे पण मला घेतले. बाहेर गेलं होतं तर म्हणलं की आज दिसलं म्हटल्यानंतर पुढं घेतले टॉप पण, मग ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर नक्की मी शेअर करीन. तर हे असं होतं बघा माझं, म्हणजे आपण कुठेतरी बाहेर जायचं असलं तर त्याच्या आधी काय काय कामं असतात, तर ही तर असतातच, म्हणजे सगळं काही शेअर करत बसले नाही तुमच्याबरोबर मी. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगा. तर चला मग भेटते पुन्हा बघा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नक्की सगळ्यांनी काळजी घ्या.